हे NP 125 जातीचे भात आहे. तर हे आज 40 दिवसाचे भात आहे. तर ह्या भाताला पहिल्यांदा ज्यावेळा आपण पेरणी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी बीनाशक मारलं होतं, त्याच्यामुळे हे भात पूर्ण असं उगवण क्षमता याची कमी झालेली व शेंडे करापले, ते पिवळे दिसत होते. तर ह्याला आपण ऑल इन वन ह्या कंपनीचे टॉनिकची एक फवारणी घेतली. तर ही फवारणी घेतल्यानंतर याचा रिझल्ट एवढा खूप छान आला की त्याचा पिवळा पण गेला, उंची वाढली, काळोखी वाढली. हा प्लॉट आज एक नंबर झालेला आहे. तरी बघू शकताय तुम्ही, हे मारल्यानंतर याचा काय रिझल्ट आला. तरी कुणाच्या शेतामध्ये जर असे झाले असेल तर त्यांनी खरोखर ऑल इन वन हे वापरून आपल्या भातावरती रिझल्ट घ्यावा, कारण याचे फुटवेसुद्धा चांगले आलेले आहेत आणि भातही चांगला आहे आलेला आहे. प्लॉट पूर्ण अगदी म्हणजे मस्त झालेला आहे.